सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. अकोले तालुक्यातील शिरपुंजे येथील कृषी विभागाच्या पुढाकाराने शेतकऱ्यांच्या मदतीने श्रमदानातून वनराई बंधारा बांधला. उन्हाळ्यात याचा लाभ स्थानिकांना शेती, पशुधन संवर्धनासाठी तसेच वन्यजीवांसाठी होणार आहे. तालुक्यातील कृषी अधिकारी सचिन गिरी, मंडळ कृषी अधिकारी यशवंत खोकले यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपुंजे येथे वनराई बंधारा शेतकरी आणि कृषी कर्मचारी यांनी श्रमदानातून साकारला आहे. संरक्षण मंत्रालय, भारत सरकार पुरस्कृत सार्वजनिक सूचना संचालनालय भोपाळ येथे ब्रास बँड स्पर्धेचे आयोजन केले होते. यात पश्चिम विभागीय महाराष्ट्र, दीव दमन गुजरात, दादर नगर हवेली गोवा, मध्य प्रदेश व राजस्थान या राज्यातील ब्रास बँड पथक सहभागी झाले होते. स्पर्धेचे संजीवनी सैनिक स्कूल व ज्युनियर कॉलेजच्या 31 विद्यार्थ्यांचा ब्रास बँड पथकाने दुसरा क्रमांक मिळवला आहे. सत्ताधाऱ्यांना लाडक्या बहिणीचं प्रेम नव्हतं, तर लाडक्या बहिणींच्या आडून EVMचा गेम करत लाडकी बहीण योजनेच्या नावावर त्यांनी घातलेला हा EVMचा गोंधळ होता. त्यांच्या आडून महायुतीने महाराष्ट्राला धोका दिला असल्याची टीका काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. वडेट्टीवार यांनी सपत्नीक गुरुवारी शिर्डी येथे साईबाबा समाधीचं मनोभावे दर्शन घेतलं. कारने दिलेल्या धडकेत दुचाकीस्वार जखमी झाला असून त्याच्यावर साखर कामगार रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गुरुवारी सकाळी 8:30 वाजता गांधी चौकात हा अपघात झाला. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. शहरात पुन्हा धूम स्टाईलने दागिने चोरीचे सत्र सुरू झाले. महिला वर्गात भीतीचं वातावरण आहे. शुक्रवारी दोन वेगवेगळ्या ठिकाणी दोन महिलांच्या गळ्यातील गंठण चोरट्यांनी ओरबाडून धूम ठोकली आहे. शुक्रवारी सकाळी 11:15 वाजता ईदगाह मैदानाजवळ आणि 12 वाजता यशोधन कार्यालयाजवळ दुचाकीवरून आलेल्या चोरट्यांनी वर्षा सुधाकर देशमुख व मनीषा रमेश तरटे यांच्या गळ्यातील प्रत्येकी 40,000 व 30,000 रुपयाचे मणिगंठण ओरबडले. यावेळी महिलांनी आरडाओरडा केला असता लोकांनी मोठी गर्दी केली होती. मात्र तोपर्यंत चोरटे पसार झाले. या प्रकरणी वर्षा देशमुख यांनी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. साखर खरेदीबाबत करार ठरल्याप्रमाणे पैसे देऊनही त्या बदल्यात साखर न देता फसवणूक करून कराराचा भंग केला. तसेच करारात ठेवल्याप्रमाणे 1,24,77,390 रुपये परत न करता आर्थिक फसवणूक केली. या प्रकरणी साजन शुगर प्रायव्हेट लिमिटेडचे अध्यक्ष साजन सदाशिव पाचपुते व संचालक मंडळाविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोंढवड येथे दुचाकीवर बिबट्याने हल्ला केला. यात एक दुचाकीस्वार जखमी झालाय. अमोल सरोदे असे जखमीचं नाव आहे. त्याच्या उजव्या पायाला बिबट्याने पंजाचे नखे लागलेत. त्यांना राहुरी ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचारानंतर अहिल्यानगर येथे सिव्हिल रुग्णालयात पुढील उपचारासाठी हलविण्यात आलाय. शनी अमावस्यानिमित्त काल शनी शिंगणापूरला सायंकाळपर्यंत 3 लाख भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. यात्रा नियोजन बैठकीत भाविकांना त्रास होणार नाही यावर देवस्थान व प्रशासनाने चर्चा केली. मात्र प्रत्यक्षात येथे वाहतूक व पूजा साहित्य खरेदीसाठी मोठा त्रास भक्तांना सहन करावा लागला. शनिवारी अमावस्या यात्रा असताना शुक्रवारी रात्री गावात गर्दीचा ओघ कमी होता. शनिवारी सकाळी 10:30 वाजता अमावस्या लागल्यानंतर सुरू झालेली गर्दी रात्री उशिरापर्यंत सुरू होती. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील व्यावसायिक तरुणाचा गोळ्या झाडून खून करून त्याचा मृतदेह प्रवरा गोदावरीच्या नदीपात्रात प्रवरा संगम येथे टाकण्यात आला. या तपासात पोलिसांनी न्याय सहाय्यक तज्ज्ञांची मदत घेतली आहे. कल्याण देवीदास मरकड याचा मृतदेह प्रवरा संगम येथे आढळला. याबाबत कल्याणचा भाऊ प्रसाद भास्कर मरकड याच्या फिर्यादीवरून नेवासा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल केला. या गुन्ह्यात 3 आरोपींना अटक झाली आहे. चालू हंगामाचा ऊस दर जाहीर करून मागील गाळप हंगामातील शिल्लक रक्कम शेतकऱ्यांना अदा करावी अशा मागणीचे निवेदन भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे अध्यक्ष संतोष वाडेकर यांच्या नेतृत्वाखाली माळकूप येथे ग्रीन एजन्सी लिमिटेड कारखान्याचे चेअरमन महेश करपे यांना देण्यात आले. निवेदनात म्हटलंय, 2023-24 या गाळीत हंगामात मौजे देसवडे, मांडवे खुर्द आणि परिसरातून शेतकऱ्यांचा ऊस मोठ्या प्रमाणात माळकूप येथे ग्रीन एनर्जी लिमिटेड या कारखान्यास देण्यात आला होता. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.